नमस्कार, मी शुभमराज, SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात ही विशेष बातमी. श्री अंबाबाई मंदिर कोल्हापूर येथे जोतिबा रोड या ठिकाणी भुयारी गटार योजनेचं काम सुरू आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खुदाई केल्यानं या रस्त्यावर खर माती आणि मलव्याचे ढीग साचले आहेत. त्यामुळे मंदिरात येणाऱ्या भाविकांना कसरत करावी लागत आहे. तसेच परिसरातील दुकानांच्या समोरच खर मातीचे ढीग लावून ठेवल्याने व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं आम आदमी पार्टीच्या वतीने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांची भेट घेऊन त्यांना यासंबंधीचं निवेदन देण्यात आलं. जोतिबा रोडवरील व्यापाऱ्यांना लाखो रुपयांचं भाडं द्यावं लागतं. संथ गतीने सुरू असलेल्या खोदकामामुळे येथील व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे खर माती त्वरित उचलून तेथे फेसिंग करावे अशी मागणी आम आदमी पार्टीच्या वतीनं केली आहे. एप्रिल महिन्यात होणाऱ्या रथोत्सवासाठी घाटी दरवाजा हा एकमेव मार्ग आहे. त्यामुळे येथील गटारीचे काम त्यापूर्वी होणे गरजेचे असल्याचे आम आदमी पार्टीचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितलं. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, व्यापारी आघाडी अध्यक्ष राजेश खांडके, अभिजित कांबळे, समीर लतीफ, संजय केसरकर, अर्जुन गोसावी, मदन जाधव, शिरीष पाटील, सिद्धार्थ गवळी आणि इतर व्यापारी उपस्थित होते.
कोल्हापुरातलं अंबाबाई मंदिर आणि अंबाबाई मंदिराला लगतचा जो जोतिबा रोड आहे तो काही दिवसांपासून उकरलेला आहे. आम्ही काल त्याची साईट व्हिजिट केली, तिथल्या व्यापाऱ्यांच्या समस्या समजून घेतल्या. एकंदर परिस्थिती अशी जाणवते की उकरल्यानंतर जे काही दगडं निघाली, जे काही माती निघालेली आहे, मुरुम निघालेला आहे, तो तसाच तिथंच बाजूला ठेवलेला आहे आणि त्याच्यामुळं पर्यटकांसाठी येणं जाणं खूप मुश्किल झालं आहे. म्हणजे अक्षरशः जीव मुठीत घेऊन त्या एखाद्या डोंगरावर आपण चढतो तसं त्या दगडावरनं चढून जाऊन पलीकडं जायची परिस्थिती तयार झाली. त्याच्यामध्ये हे सगळं अव्यवस्थित असल्यामुळं, कुठेही तिथं शिस्त नसल्यामुळं व्यापाऱ्यांचा जो धंदा आहे तो मात्र डबघाईला आलेला दिसतोय. काही व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद केलेत, कारण त्यांच्या दुकानाच्या समोरच कचऱ्याचे ढीग पडलेत, त्या दगडांचे ढीग पडलेत. काही व्यापाऱ्यांचं 1.5-1.5 लाख रुपये महिन्याचं भाडं आहे, ते आर्थिक नुकसान सोसून त्यांनी तो निर्णय घेतलेला आपल्याला दिसून येतोय. एकंदर महानगरपालिकेला आज आम्ही अशी विनंती करतोय की हे जे काही काम आहे सुरळीतपणे सुरू करा. त्याचबरोबर जे काही रस्त्यावर दगड पडलेले आहेत ते दगड काढून घ्या, माती काढून घ्या, फेन्सिंग करा, जेणेकरून व्यापारही व्यवस्थित चालू राहील आणि पर्यटकांसाठी येणं जाणंसुद्धा सोयीचं पडेल. आणि हे सांगत असताना महानगरपालिकेचं लक्ष आम्ही वेधलं की 14 एप्रिलला रथोत्सव आहे, तो सुद्धा रथोत्सव चांगल्या पद्धतीने जर आपल्याला करायचा असेल तर तिथं जे काही उकरलेलं आहे त्याच्यामध्ये पाईपलाईन टाकून तो निदान तेवढा पॅच तरी तुम्हाला कंप्लीट करून घ्यावा लागेल. अधिकाऱ्यांनी सकारात्मक त्याच्याकडे बघितलंय आणि येणाऱ्या 2 दिवस.
या आणि अशाच इतर बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.